चल फटाफट.
आई पण त्याला पाऊस कमी झाला, पावसाळा जरा.
तर वाजलेत सव्वा एक वाजले आता. काय बोलते?
पाऊस
हां चल.
थोडा वेळाने.
नाही.
Yes.
अरेचा बघा अभ्यास करायचा मोठा, तिला आता नको कर बोलतोय आणि ते आता अभ्यास करायला. चल ना आपण पहिलं पाऊस बघूया, नंतर मग तो अभ्यास करूया तुझा, ठीक आहे? हा पाच मिनिटात करूया ना, पाच मिनिटात. हा चल ये लवकर इकडे. बघ वाढला परत पाऊस.
हे झालं ना बसू की मग तुला अभ्यास ये.
वा अरेचे फ्लावर्स पण बघ काय वाढलंय मस्त.
पण दाखव बाबा तुझं झाडं तर दाखव ना.
ह
पण लवकर तुझं झाडं
हे बघ किती मोठं झालं. अरे लवकर ये. हे ना प्लांट तुला शाळेत न्यायचं आहे ना.
अगं हातात पकड ना ते.
काय हे बघ काय छान दिसतं त्यांना, खूपच छान आलंय. हा काय
पप्पा तुझ्या हातात दे फ्लावर. तू का घेतला तिचं प्लांट?
आता त्यांनी तिथे फोटो काढून ठेवला ना, तर मी नाही करणार.
कुठे ठेवलंय?
तिथे
पत्र्यावरती ठेवला का तू?
अरे म्हणजे याच्यात दाखवायसाठी ठेवला होता.
मग ते आधी दाखवणार आहे ना. जप मित्रांनो, आता माझा आरू बघ.
नको आता, नको नको.
पप्पा सॉरी बोल पप्पा आरूला.
Okay sorry.
आरू तू कसं नेणार आहे स्कूलमध्ये? असं नेशील का? असं कसं पकडून दाखव आम्हाला.
नीट पकड नाही तर तू तोडून टाकशील.
अरे पाणी कुणी एवढा टाकला नाही त्याच्यात?
कुठलं पाणी?
अगं एवढा पाणी नाही टाकायचं त्याच्यात, कुजणार ते.
ते रोजचं आहे बेटा पाणी.
मग खालून होल पाडायला पाहिजे, कुजणार ते जास्त पाणी आहे.
हम्म. हम्म.
हम्म.
कसं आहे? स्माईल दे, स्माईल.
अगं बाई तोंड बघ,
स्माईल तर कर अरे.
तोंड बघ.
वाव छान आहे. हळूच ठेव, हळूच.
मग खालून होल पाड ते.
हा
हा सांग व्हिडिओ टाकतो.
कशाला मोबाईल पाहिजे?
पप्पा ह्याला होल पाड बघ, वर पाणी तिथेच राहिलं आहे.
मम्मा युट्यूब बघणार मी. मम्मा मम्मा मी युट्यूब बघणार.
इथून होल पाड.
होल पडायला लागेल का त्याला?
मम्मा
हा हे काय पाणी आतमध्ये राहिलंय, कुजणार.
मम्मा मी युट्यूब बघणार.
हम्म हम्म तिथून असं होल पाड.
जा बघ. ठीक आहे.
मग आलं असतं.
किती दिवसात वाढलं माहिती आहे तुला हे?
हम्म. चार पाच दिवसात.
हम्म. थोडं जास्त टाकलं असतं तर अजून आलं असतं ना.
हम्म, सर्वीकडे टाकायला पाहिजे होते.
तुला बोललो होतो मी जास्त टाक.
मग तू नेमकी चारच टाकलेस? तुला सांगत होती राई टाक की राईच असं पुरा.
राई टाकलं त्याच्यात.
मग तेच हे राई आहे.
राईचं आले असेल ना.
हे हे राई आहे, हे हे.
स्ट्रेट आहे ते.
हा, मग तेच राई टाकलं असतंच ना की हे पूर्ण असं पूर्ण पूर्ण ते प्रॉपर दिसलं असतं.
हम्म. मी कमी टाकलं ना राई.
हा.
ठीक आहे. हे दोन कोणते आहेत?
पावटा.
एवढं मोठं होतं पावटं.
हम्म.
मग त्याला येणार वरती पावटं, शेंगा येणार.
हम्म हम्म. हे मटकी आहे.
ओके, मग आपलं भाजी खाऊया मग. कुठली मटकी?
हे हे छोटे फ्लावर. हात नको लावू हा त्याला पण.
हां.
फक्त फक्त होल पाड म्हणजे ते हे होते.
ओके, पाणी जाईल म्हणजे.
हम्म.
तर मित्रांनो, पाऊस बघा किती वाढलाय. सकाळपासून कंटिन्यू पाऊस आहे, थांबतच नाही.
हम्म.
हे बघा नॅशनल पार्कचा जंगल है ना.
हम्म. कोणाला जायचंय का या पावसात नॅशनल पार्कला?
ही बघा पाण्याची टाकी किती जवळ वाटते बघ.
हम्म.
है ना? याच्यातून पहिलं तिकडे पाणी लय पडायचं खाली.
हम्म?
हे टाकीतून आहे ना, तिथे पाणी पडायचं लय आणि मैदानात यायचं.
हम्म. त्या पाण्याचा टाकीचा का?
त्या टाकीचा भरायचे ना, ओव्हरफ्लो व्हायचे ना,
मग एवढं की मैदान पाणी यायचं एवढं?
मग तिथून पडून.
म्हणून तर मी तुला बोलते की त्या टाकीची भीती वाटते बाबा.
हम्म?
कधी पण फुटली तर.
चल, केली चहा? हम्म? नाही का मूड नाही का?
तुझ्या हातची बनायची.
चुपचाप. असं वाटतं असं मस्त असं धबधब्याच्या ठिकाणी जावा ना. हा
भीती वाटते बाबा, हल्ली पाण्याचीच भीती वाटते.
का पण?
काय काय ऐकायला भेटतंय हल्ली. तर सर्वच गोष्टीची भीती वाटते आता. पाणी आता तर पावसाची पण भीती वाटते, एवढा पाऊस पडतोय तर. तरी पण एवढा कंटिन्यू पाऊस आहे बघ ना आज. काल रात्रीपासून काल मस्तपैकी गरब्याची पण वाट लावली शी.
हम्म. जेवण पण अजून काय नाही झालं ना आपलं.
हम्म. वाजले किती?
सव्वा एक.
जेवण काय आता चाय बोलते ना.
<laughs> आता आमची सकाळ झाली, चाय बनवते, बघू शकता तुम्ही. आता कोणी चाय बनवली होती ह्या टायमाला दुपारी? होय.
नको पिऊ मग.
पण सकाळपासून आम्ही पिलो नाही, त्याच्यामुळे आता
हा, हे मेन सांग ना की चाय नाही आपण पियाले सकाळपासून.
सोना बनवते. हां हो. तर मित्रांनो, या चाय प्यायला जेवायच्या टायमाला. होय.
अरे अतुल, चाय चाय असते.
हम्म. बघा असं मस्त खिडकीतून वातावरण पण दिसतंय समोर. पण आता पावसामुळे प्लास्टिक लावलंय होय, नाहीतर काय मस्त वातावरण बघत बघत जेवण बनवते है ना.
हम्म.
एक दूध का ठेवलं आता? दूध नंतर ठेवायचं असतं.
पी चुपचाप, चाय देते. एवढी छान
काय देते म्हणून म्हणून कसं पण द्यायचं आहे माणसाला.
एवढी छान बनवता येते, मग बनवत का नाही?
हं? <laughs> आईला, हे काय लागतंय?
एवढी छान बायको चाय देते, तेच तर बोलतोस वा सोना चाय किती छान बनवतेस तू.
अरे पण हे जे करतेस तुझी पद्धत चुकीची आहे ना. हं? तर मित्रांनो मला सांगा, तुम्ही चाय बनवताना दूध आणि पाणी मिक्स करून तापवायला ठेवता? गॅस गेला आहे, बघितला मित्रांनो,
मग चालू कसं झालेला? तुम्ही तर मध्ये बघितलेलं की चालू होता, आता चालू.
खालून खालून चालू आहे. तर मित्रांनो हा तुम्हाला सांगायचं राहिलं, तुम्ही चाय बनवताना दूध आणि पाणी मिक्स करून डायरेक्ट ठेवता की आधी पाणी, तर ते पण नाही टाकलं ना चायपत्ती?
आता टाकेन ना, उभाला येऊ दे ना बाबा, हॉटेलची चाय बनवते.
चायपत्ती अरे कोणत्या हॉटेल असे बनवतात यार? हं?
आ?
कोणतं हॉटेल आहे? चायचं नाव काय आहे?
चाय मी सांगते तुम्हाला, चाय आणि सॉरी तू ऐक ना, मी सांगते ना बेटा.
चायचं नाव काय आहे? <clears throat> बोल.
चाय बनवायच्या वेळेला पाणी आणि दूध एकसाथ टाकायचं आणि मस्तपैकी त्याला उकळी येऊन द्यायची. नंतर मग त्याच्यामध्ये अशी इलायची, अद्रक टाकायचं, मग टेस्ट एक नंबर.
पक्का?
येस,
काय तुझ्या चायची टेस्ट बघतो चला.
मस्त तर पितो, अजून काय पाहिजे?
पावसात भजी खायचं असतं आणि तुम्हाला चाय देतेस.
भजीच खायची असते.
हो वाढला परत पाऊस यार. पावसाला आज काय धारणा आहे.
आज जाऊया बाबा, आज जाऊया गार्डनला, गार्डनला
कुठे? हम्म.
भिजायला.
हम्म, आता भिजलोय सकाळी, आता किती वेळा भिजतेस?
काय तर गरब्याला तरी जाऊया बाबा. आज पाऊस असला तर गरबाला नाही थांबायचा.
नाही, पावसात कुठे गरबा खेळणार आहे येडी?
ते बाकीचे दिसतात लोक काय
तुला काय आलं?
हो.
ती बी आवाज करते. गप्प काय करते?
तिने खूप आईस्क्रीम खाल्ला ना, तेव्हा आता तिच्या गळ्यामध्ये बसते. एवढा मोसम मध्ये ती आईस्क्रीम खाते, मग काय होणार तिला? कोण कोण होते चाय प्यायला? <laughs> बघ कसं पाऊस पडतोय ना.
थंड वातावरण झालं ना.
उद्या उद्याचा उद्या परत पाऊस पडणार आहे ना. तीन दिवस पाऊस का पडतो?
हा ना. पण तीन दिवस पाऊस बंद होता म्हणून.
नंतर पडू दे, पण आता गरब्याच्या दिवशी तरी नको पडू दे. है ना अजून गरब्यात का पडतो यार पाऊस?
हम्म.
रात्री तर पूर्ण सत्यानाश केला त्या पावसाने.
बिचारीने साडी बिडी सर्व घालून रेडी होते है ना.
<laughs> नाव नको काढू.
आता किती तीन चार दिवस चार दिवस राहिलेत ना.
तेव्हापासूनच सुरू झालाय तो. तेव्हापासूनच तो सुरू झालाय. आणि इकडे सुरू झाला आणि इकडे झाला पसारा.
हम्म.
इकडे झाला पसारा.
टाक त्याच्यात वरती गेलंय.
तुझ्यामध्ये का बोलत बसली यार?
वा. वेळ.
तुझ्याशी बोलत बसली ना मी. लक्षच नाही या पोरग्याचं, लक्षच नाही.
काय यार, काय तुझी चाय आणि काय तू आणि काय.
लक्षच नाही या पोरग्याचा. चाय ठेवले तर जरा लक्ष सांगायचं ना सोना, तू चाय ठेवलेस ना गॅसवरती.
अरे माणसाचं ना एक गोष्ट करताना ना, एक गोष्ट करताना ना, भले तू दुसरं काम तरी करशील तर मग जे मेन काम आहे ना त्याच्याकडे लक्ष गेलंच पाहिजे तुझं.
आणि त्याच्याकडे तरी लक्ष ठेव.
कळलं काय?
नाव चालू स्टार्ट.
हा, समजले काय?
काय बोलला?
मी एकदाच बोलतो.
काय तू सांग तर मला.
अरे म्हटलं तू मेन काम करतो ना, तुझं दुधाचं चाय वगैरे बनवलंस, त्याच्यावरती लक्ष ठेवायला पाहिजे होतं ना तू.
मग माझं लक्ष कुठे होता? तिकडेच तर होता.
तू बाहेर तिकडे काय ना काय सांगत होतो गरबा बिरबा, त्या गरबेच्या नादानेच झालंय हे सगळं.
कालपासून वेडी त्याच्यात तर झाले, खेळायला नाही भेटलाय.
होय. काय उड्या मारायच्या उगाच कशाला, त्या चार पाच उड्या पाठी चार पाच उड्या पुढं. हं?
हम्म?
एक तर ते एवढी गर्दीमध्ये किती गर्दी आहे तिथे, कुठून कुठून माणसाचं काय समजत नाही.
होतं ना ऍडजस्ट, त्याच्यामध्ये काय खेळते एवढं एवढे दिवस खेळते, अजून काय पाहिजे?
ते वरती जाईल वरती जाईल बघ. हम्म.
आता तीन दिवस पाऊस खेळायला नाही भेटणार. आज पण तसंच आहे पाऊस. मेन शनिवार रविवार मध्ये तर भेटते, आज सुट्टी असते त्याच्यामध्ये. काल तर बारा वाजेपर्यंत होता ना अजून.
काय माहिती काल काय होता. शेवटच्या दिवशी असतं ना.
हा पण शनिवार रविवार ना एवढा.
झाली काय बेटा? उबळले असेल ते एकदा. दुपारी चाय पिणं म्हणजे खूपच नशिबाने मी.
Thanks.
<laughs>
मी देते म्हणजे नशिबानं.
तर ऑफिसमध्ये आम्ही या टायमाला जेवायला म्हणजे जेवायची तयारी करत असतो आम्ही.
किती वाजले एक्झॅक्टली?
एक्झॅक्टली वाजले अडीच,
हा, का बर?
दीड.
दीड वाजता मी जेवते आरोहीला सोडून आले की.
हा.
तिला जेवतो माहितीये, दोनला जेवतो. पाणी चाय.
ए, झालं का तुझा टाइमपास करून?
ए, माझी चाय बघ उघडायला वरती जायला.
ए, टाइमपास झाला का करून तुझा?
ए, माझी चाय बघ.
माझं चायकडेच लक्ष आहे माझा कधीपासून.
माझी चाय रेडी.
तर मित्रांनो, या चाय प्यायला.
वास बघ किती छान सुटलाय इलायचीचा.
फायनल वास तर खूप छान सुटलाय.
हे बघ, कलर बघ. आपण काय चाय पितो म्हणून पितो, जास्त नाही पित.
कलर पण बघ. आज तरी जास्त केले फक्त बस.
बरोबर आहे लिमिटमध्ये. मी लिमिटमध्येच करते, आज जास्त करते.
हम्म.
चल पावसामध्ये.
पावसामध्ये बसायचं इकडे चाय प्यायला, पत्र्यावर बसूया वर समोरच्या.
अरे बनाना दे, बनाना भेटू, बनाना का.
चल बंद करू.
नाव माझी चाय is ready.
Wow.
Colour बघ कसा आलाय चायचा पप्पा. छान आलाय ना कलर?
हम्म.
व्हाईट मध्ये दिसतोय, रेड मध्ये रेड मध्ये दिसत नाही.
हम्म.
आले ते. हम्म टेस्ट पप्पा किती छान झाली आहे. पप्पा, माझ्याकडे जरा कॅमेरा हे बघ, टेस्ट खूप छान झाली आहे. अशीच चाय बनवायला शिक. तू जे बनवतोस ना ती लय बेकार बनवते, खरं सांगते.
अरे मला नाही. तर आजची चायची कामं तुझ्याकडे आहे. ओके. चला मित्रांनो, आता मी चाय पितो. तुम्ही घ्या पावसाचा आनंद आणि मस्त झोपा आता जेवण है ना. चला, बाय.
भजी वगैरे खा.
बस.
तुला बनाना.